मिळून ही लावलेली परंपरा आहे. आणि त्या परंपरेच्या काळामध्ये मी आलो होतो. सुरुवातीला महाराजांचं इथं झोपडं होतं पाठीमागं. Kirtan सुरू झालं नाही, थोडासा प्रयास द्या आलो. हा, आणि आल्याच्या नंतर या मारुतीपासून म्हणलं, बा कोणीकडे आहे घर? म्हणजे तिकडं आहे जवळपास. इथं बापू या मारुतीपासून इथे ओढायला गवत होते, ओढायला पित्र तिथे लावतो पावसाळ्यात. झापट पडली होती, घर सापडलं ना गेलं. आज बघा काय आहे. त्या काळामध्ये महाराजांनी एक धारण आणि 12 वाजते होतं का महाराज? आणि मला पहिल्यांदा म्हणले, वाळकेच्या वाडीवर तुम्ही गादीवरले महाराज आले, आमचे रामरावजी लोखंडे असतील, संभाजी गवांडे असतील, Kirtan करा बापू. कोणाच्या बापाला माहीत Kirtan? Kirtan काय म्हणते ते माहीत नाही. आमचे शिष्यराव महाराज होते त्या काळाला, आमचे सुदामजी असतील, म्हणजे महाराज Kirtan करा. कीर्तनच माहीत नाही, Kirtan माहीतच नाही, करा कसं आहे की नाही? पण मी एकच सांगतो, इवले रोप लाविले द्वारी, लहान रोपटं लावलेलं एक दिवस मोठं होते म्हणजे होते.
त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी. इवले ते लाविले द्वारी, इवले ते रोप लाविले द्वारी. त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी.
त्याचा वेणू गेला गगनावरी, मोहरा फुला मोहरा फुलाला फुलं वेचिताची कळी अशी Bharud आला. फुलं पडणं चालू आहेत, कळ्या चालू आहेत, इथं काहीच कमी नाही. कारण एकमेव एकच कारण आहे, हरिभक्त परायण सीतारामजी महाराज यांनी एकनिष्ठ सेवेचा फळ आहे. मायबाप त्यांनी जी सेवा केली ती आजही कायम त्या स्वरूपाने चालू आहे. महाराजांना मी यावर्षी म्हणलो, बाबा तुम्हाला टोंगळ्यानं जमना वाटाले, सप्त्याला येत आहे की नाही? बापू म्हणले, मरलो त्या दिवशी सप्ताह संपल रामबापूचा, तोपर्यंत येणार राव. रामदास महाराज तुम्ही कमी पडले सीताराम बापूच्या पुढे. तुम्हाला मी विचारलं होतं सप्त्याला या, तुम्ही कमी पडले जवान असून. पैशाकडे लक्ष कमी द्या, जागे सांभाळा, महत्वाचं हे आहे. पैसा पैसा तर काय, रान पैसे कमावेल, धर्म कमावा, ही विजत आहे गुरुची. पैसा पैसा काय करावे. म्हणून माझी एक विनंती, आजचा हा असणारा सोहळा उठा उठी अभिमान जाय, ऐसे स्थळ कोठे आहे? तया पंढरीची घडे, प्रेमे पाझरती रोकडे. नेत्रे अश्रूचिया धारा, फुटे रोमांच शरीरा, ऐसे स्थळ कोठ तया पंढरीची घडे.
खळा पाझर रोकडे.
तुका म्हणे काळा कोठे अभेद देखिला, तया पंढरीची घडे, प्रेमे पाझरती रोकडे. विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुण्डरीकाय दातु मुनीन्द्रं समागत्य ते समतमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू प्रथम नमन. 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 दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची,
दुसरे चरण संतांचे, कारण संताला शरण गेल्यामुळेच एक संत रामबापू जन्माला आला, एवढे लोक जमा केले. आता पोटे महाराज, तुमची आमची काय अवस्था होती? हं? बरं का?